नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. लवकरच गणेशोत्सव येतोय. अनेक नागरिकांना एक कुठेतरी आवडणारा देवता म्हणून त्याची अनेक ठिकाणी पूजा देखील केली जाते. परंतु सर्वात महत्त्वाचं असतं की चिमुकल्यांना सुद्धा त्याचा एक आनंद असतो वेगळाच. आणि आपण स्वतः जर गणेश मूर्ती घडवली तर, आणि हाच आनंद वास्तू डेव्हलपर्स हे अनेक लहान मुलांना तसेच त्यांच्या पालकांना सुद्धा देण्यासाठी सध्या सज्ज आहेत. सध्या त्यांचं आठवं वर्ष आहे. आपल्यासोबत एक पदाधिकारी आहेत जे या ठिकाणी कार्यशाळा दरवर्षीपासून घेतात, कित्येक वर्षापासून घेत आहेत. त्यांचं हे आठवं वर्ष आहे आणि या वर्षी वेगळं पण काय असणार हे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथम तर आपली ओळख सांगावी.
मी हर्षद दीपक झवेरी, वास्तू डेव्हलपर्सचा मॅनेजर आहे. गेले पंधरा वर्षाले मी यांच्याबरोबरच काम करतो आणि त्यातले गेल्या आठ वर्ष आपण ही कार्यशाळा घडवत असतो.
बरं. बरं, तर ही जी कार्यशाळा होणार आहे याचं नक्की नियोजन कसं आहे, नक्की काय सांगाल याच्याबाबत?
कार्यशाळेची रूपरेषा अशी आहे, सकाळी आपण साधारण आठ ते पावणे नऊच्या आसपास सगळ्यांचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करून सगळ्यांना बसण्याची व्यवस्था करणार आहोत.
बरं.
त्यानंतर नऊ वाजता शार्प कार्यक्रम चालू होईल आणि जे आपले स्टुडंट्स येणार आहेत, म्हणजे विद्यार्थी येणार आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण प्रत्येक टेबल ठेवलेले आहेत आणि त्यांना आपण मातीची आपण माती पुरवणार आहोत.
बरं.
आणि त्यानंतर एक त्यासाठी त्या ठिकाणी आपण साधारण मोठी स्क्रीन लावलेली आहे, कारण की आपण आसपास दीडशे ते दोनशे मुलांसाठी आपण ही कार्यशाळा करत आहोत. तर त्या लोक शेवटच्या मुलाला पण दिसावं म्हणून आपण तिथं स्क्रीनची व्यवस्था केलेली आहे.
बरं बरं. बरं.
त्यानंतर मुलांना न्याहारीची म्हणजे नाश्त्याची पण व्यवस्था आपण तिथं केलेली आहे. पालकांसाठी सेपरेट बसण्यासाठी जागा ठेवलेली आहे आणि प्रत्येक विद्यार्थी बरोबर पालक असणं, एक पालक तरी असणं अनिवार्य आहे.
बरं. बरं.
हे सगळं आपण तिथे प्रत्येक स्टुडंटला सर्टिफिकेट सुद्धा आपण तिथे देत आहोत.
बरं, ते त्या ठिकाणी समजा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कोण करणार आहे, म्हणजे जसं गणेश गणेश मूर्ती नक्की कशी तयार करावी या संबंधी सुद्धा मार्गदर्शन होणार आहे.
आपल्याकडे ज्या दरवर्षी म्हणजे आठ वर्षाला आपण त्यांच्याबरोबरच काम करतो, असे विद्या जाधव आणि स्नेहा राणे अशा दोन आपल्या टीचर्स असणार आहेत आणि त्यांच्याबरोबर कमीत कमी आम्ही तीस एक व्हॉलंटियर्स असणार आहोत की मुलांना कितपत समजतं आणि त्यांना कितपत मदत करता येईल हा पण आपण इथं विचार केलेला आहे.
बरं. ओके. बरं, याच्यामध्ये कार्यशाळा जी आपण नियोजन कर करतात नक्की याचं वेगळं पण काय असणार आहे?
विशेष म्हणजे आपण आता जी कार्यशाळा घेतोय तर आपला वास्तू डेव्हलपर्स हा आपला मेन फर्म आहे आणि आपण लोकांना काहीतरी देणं लागतं म्हणून आपण तिथे एक लकी ड्रॉचं आयोजन केलेलं आहे.
बरं.
त्या लकी ड्रॉमध्ये आपण पाच कुपन काढणार आहोत.
बरं.
त्या कुपनमध्ये साधारण एक लाख एकावन्न हजार रुपयाचं कुपन असेल. ज्यांना कोणाला घर किंवा त्यांच्या रेफरन्समध्ये कोणालाही घर हवं असेल ते कुपन जर ते घेऊन आले सोबत तर त्यांना एक लाख एकावन्न हजाराच्या जागी आपण ऑन स्पॉट डिस्काउंट देत आहोत. फ्लॅट सुद्धा.
ओके सर, धन्यवाद सर.
Thank you.
A, sir, आणखी एक प्रश्न होता की या ठिकाणी जी काही नाव नोंदणी करायची असेल, आतापर्यंत किती नाव नोंदणी झालेली आहे?
साधारण आता पन्नास एक नावनोंदणी झालेली आहे.
बरं.
आपण दीडशे रजिस्ट्रेशन आणि तीस लोक ऑन the spot घेणार आहोत.
बरं.
सो तिकडे गडबड न होता आपण लोकांनी रजिस्टर करावं.
बरं.
रजिस्टरसाठी आपण दोन कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आहेत seven zero double six zero double four double two three.
Okay.
दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven three five double zero triple one nine one.
त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि त्यात तुम्हाला बाकीची जी पुढची इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला तिथे मिळून जाईल.
बरं.
आणि आपली जी नाव नोंदणी करायची जी अंतिम तारीख आहे ती पंधरा ऑगस्ट इथपर्यंत आहे.
ओके सर, आपल्या परिसरातील तसेच जे काय आपल्या आजूबाजूच्या जे काही परिसरातील बातम्या तसेच इतर घडामोडी पाहण्यासाठी आपण तळेगाव टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता.